नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ब्रेडपासून डोसा कसा बनवायचा. तर हा डोसा कुरकुरीत असा होणार आहे आणि तो अगदी झटपट असा 5 मिनिटात तयार होणारा हा डोसा रेसिपी आहे. डोसा बनवताना हा संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी बनवताना काही अडचणी येणार नाहीत आणि स्टेप बाय स्टेप हा स्किप न करता संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ पहा. ब्रेड डोसा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूयात आपण. इथे बघू शकता, या मेजरमेंट कपाने मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच मेजरमेंट कपाने मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कांदा घेऊन तो बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक बारीक चिरायचा. त्याचबरोबर चवीसाठी मीठ, 2 बारीक अशा चिरलेल्या मिरच्या, बॅटर बारीक करण्यासाठी लागणार आहे पाणी आवश्यकतेनुसार. त्याचबरोबर इथे मी ब्रेडचे कट पीस घेतलेले आहेत. तर हे झालं आता आपलं साहित्य. हे ब्रेड घेतलेले, या ब्रेडच्या आता आपण ब्राऊन कडा काढून घ्यायच्या. ब्रेडच्या ब्राऊन कडा काढून झालेल्या आहेत. हे ब्रेड आता कट करून घेऊया. याचे छोटे छोटे तुकडे करायचे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, याच्यामध्ये थोडासा रवा टाकून घ्यायचा, तांदळाचं पीठ, ब्रेडचे तुकडे. आता झाकण लावून मिक्सरला फिरवून घ्यायचं. सुरुवातीला कोरडंच फिरवून घ्यायचं. बघू शकता इथे कोरडं फिरवून झालेलं आहे. याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं. झाकण लावून मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघू शकता इथे लागेल तसं पाणी टाकून याची गुळगुळीत अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. बघा याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने लागेल तसं पाणी टाकून बनवून घ्यायचं. तर राहिलेलं सर्व आता आपण बारीक करून घेऊया. तर बारीक केलेलं हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता सर्व बारीक करून घेऊया.
बघू शकता इथे गुळगुळीत पेस्ट तयार झालेली आहे. तर याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी परफेक्ट अशी लागणाऱ्या डोशाला तयार झालेली आहे. या पेस्टमध्ये टाकायचं चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला दही आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही अर्धा कप दहीही टाकून घेऊ शकता. तर मी दही इथे स्किप केलेलं आहे. चांगलं याला 2 मिनिटं फेटून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. फेटून व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर डोशासाठी लागणारं इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. डोसा बनवत असताना तव्याचे तापमान पण तितके जरुरीचे असते. तर तव्याचे तापमान डोशासाठी कसे परफेक्ट आहे ते आता आपण तुम्हाला पाण्याद्वारे मी चेक करून दाखवणार आहे. तर बघू शकता इथे पाणी टाकल्यानंतर हे पाणी इथेच आटले जाते, म्हणजे तवा आपला परफेक्ट डोशासाठी गरम झालेला आहे. आता आपण डोशाचे बॅटर तव्यामध्ये पसरून घेऊया. पॅन गरम झाल्यानंतर डोसा शेकण्यासाठी तेल, तूप, बटर याचा वापर करू शकता. तर इथे मी पॅन गरम झाल्यानंतर तेल टाकून घेणार आहे. एका साईडने डोसा भाजल्यानंतर वरून तेल टाकून घ्यायचं. तेल पसरून घ्यायचं पूर्ण डोशाला. आणि आता आपण डोसा उलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपला डोसा दोन्ही साईडनी परफेक्ट भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया एका डिशमध्ये. अगदी मस्त आणि क्रिस्पी असा झालेला आहे. याच प्रकारे आता सर्व डोसे बनवून घेऊया. शकता इथे आपले सर्व डोसे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता इथे क्रिस्पी ब्रेड डोसा तयार झालेला आहे, त्याचबरोबर शेजवान चटणी. तर ही रेसिपी अगदी 5 मिनिटात तयार होणारी आहे. crispy bread dosa ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.